KAMRGAON कारंजा तालुक्यात येत असलेल्या KAMRGAON परिसरात मागील सात दिवसांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे कापशी नदी दुथडी भरून वाहत आहे. तसेच उंदरी जल प्रकल्पाचे पाणी पातळीत वाढ झाली आहे. या परिसरातील शेकडो हेक्टर वरील पिकाचे नुकसान झाले आहे. यावर्षी KAMRGAON परिसरातील पेरणी उशिरा झाल्याने खरीपातील उगवलेली पिके लहान असताना मुसळधार पाऊस कोसळला. यामुळे सोयाबीन, तूर, कपाशी, मूग आणि उडीद या पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. ऐन बहरातील पीक पाण्यात वाहून गेल्याने या परिसरातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले आहे. दरम्यान शासनाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्याची मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
मागील आठ दिवसापासून KAMRGAON परिसरात जोराचा पाऊस चालू आहे. त्यामुळे या भागातील शेतीमधील पिके नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्या तसेच या भागात उशिरा पेरणी झाल्यामुळे एकदम पिके बालवयात आहे. त्यामुळे पाण्याचा इतका मोठा त्याचा प्रभाव पडत आहे की उभी पिके नष्ट होण्याच्या मार्गात, सुकण्याच्या मार्गात चालू आहे. तुरी पूर्णतः सुकल्या, पराठी पूर्णतः खराब होऊन राहिली, सोयाबीन खराब होण्याच्या मार्गावर आहे. ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. आठ शेतकऱ्याला शेतात जाता येत नाही, त्यामुळे कामे प्रलंबित आहे. आणि तसेच पूर्णतः पिकं सडल्यामुळे या भागात या भागाचा सर्वे करून प्रशासनाने शेतकऱ्यांना काही मदत होईल याची अपेक्षा शेतकरी सध्या धरून आहेत. तरी शेतकऱ्यांची ही मागणी रास्त असून शेतकऱ्यांना म शासनाने मदत द्यावी.
राहुल गावंडे, Vidarbha news, KAMRGAON.